नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले AG Naukari या यूट्यूब चॅनेलवर. सर्व उमेदवारांना एक महत्त्वाची सूचना आहे आणि एक आनंदाची बातमी आहे. जिल्हा न्यायालय भरतीबाबत एक मोठी अपडेट आलेली आहे मित्रांनो. लिपिक या पदासाठी एकूण संपूर्ण महाराष्ट्रात किती अर्ज आले आहेत हे आपल्याला समजले आहे. आपण अगोदरच शिपायाला किती अर्ज आले ते पाहिलेलं आहे, पण एका आपल्याच विद्यार्थ्यांनी एका माहितीच्या अधिकारामार्फत ज्युनियर क्लर्कसाठी म्हणजे कनिष्ठ लिपिकसाठी किती अर्ज आलेले आहेत त्यासाठी आर टी आय मागवला होता. त्यामध्ये दिलेल्या एकूण संख्येपैकी संख्या अशी आहे शहाण्णव हजार नऊशे एकोणचाळीस. तर मित्रांनो, कनिष्ठ लिपिकसाठी एकदम कमी अर्ज आलेले आहेत शिपायाच्या मानाने. तर संधी चांगली आहे, तरी टायपिंगची प्रॅक्टिस चालू ठेवा. धन्यवाद. जर या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तसेच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.